कधी विचार केला आहे का, जेव्हा आपण मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा नेमकं काय घडतं? आत्मा शांतपणे निघून जातो की अशी एखादी दिव्य प्रक्रिया असते जी केवळ योगी आणि सिद्ध आत्म्यांनाच माहीत असते? आज आपण अशा एका प्रवासाला निघणार आहोत जो मृत्यूच्याही पलीकडचा आहे, जिथे शब्द शांत होतात, श्वास थांबतो आणि चेतना अमर होते. ही केवळ एक कथा नाही, ही केवळ कल्पना नाही, तर परमहंस योगानंद यांच्या अखेरच्या क्षणांची एक जिवंत अनुभूती आहे, जेव्हा त्यांनी स्वतः मृत्यूला आमंत्रित केले आणि जगाला दाखवून दिले की मृत्यू हा अंत नाही, तर आत्म्याचा उत्सव आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षण तुम्हाला मृत्यूच्या रहस्याकडे नाही, तर तुमच्या आतल्या अमरत्वाकडे घेऊन जाईल. आणि जर तुम्ही कधी हा प्रश्न विचारला असेल की मृत्यूच्या वेळी प्राण कसे बाहेर पडतात, तर आज तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. या गहन प्रवासात आमच्यासोबत राहण्यासाठी या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटी एक कमेंट नक्की करा. फक्त एवढेच लिहा, मी मृत्यूला घाबरत नाही, मी आत्मा आहे. तुमची कमेंट आम्हाला हे समजून घ्यायला मदत करते की आमचे प्रयत्न तुमच्या हृदयापर्यंत पोहोचले आहेत. तर चला, आता या शांत, रहस्यमय आणि दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. मृत्यू, अंत की एक नवीन सुरुवात? जेव्हा आपण मृत्यू हे नाव ऐकतो, तेव्हा मनात एक विचित्र थरकाप होतो. श्वास थांबल्यासारखा वाटतो आणि मन एका क्षणासाठी रिकामं होतं. कुणी याला अंत समजतो, कुणी भीती. पण मृत्यू खरंच अंत आहे का? की हे तर एक द्वार आहे, एका प्रवासाची सुरुवात, जी शरीरातून बाहेर पडून चेतनेच्या खोलवरच्या प्रवासाकडे जाते? परमहंस योगानंद हे नाव केवळ एक संत नाही, ते एक स्पंदन आहे, एक चेतना आहे. ते त्या आत्म्याचं नाव आहे ज्याने केवळ जीवन आत्म्याच्या स्तरावर जगले नाही, तर मृत्यूलाही सिद्ध केले. त्यांचं जीवन एखाद्या पुस्तकासारखं नव्हतं जे कुणी वाचेल आणि बंद करेल. त्यांचं जीवन तर एक असा अनुभव होता जो मृत्यूच्या क्षणी जे जिवंत राहिला. भारताच्या पवित्र भूमीवर जन्मलेल्या योगानंदजींनी आत्म्याचा संदेश पश्चिमेकडील देशांपर्यंत पोहोचवला. त्यांनी ध्यान, समाधी आणि प्राणाच्या प्रवासाला एक विज्ञान बनवलं. ते म्हणायचे, मृत्यू एका स्विचसारखा आहे, ज्याला साधक जर जागरूक असेल तर स्वतःच बंद करू शकतो, प्रेमपूर्वक, शांत भावानं. कोणतीही भीती नाही, कोणतीही वेदना नाही, केवळ एक सुंदर निरोप. पण सामान्य माणूस तर मृत्यूपासून पळतो. त्याला वाटतं की मृत्यू कधी येऊ नये किंवा निदान खूप हळू यावं. तो तयारी करत नाही, तो आपली चेतना वाढवत नाही. आणि योगानंदजींनी मृत्यूला एका आमंत्रणासारखं बोलावलं. त्यांनी त्यांच्या अखेरच्या क्षणांपर्यंत आपल्या आतला प्रवास सुरू ठेवला. योगानंदांचा महाप्रयाण, एक दिव्य अनुभूती.
7 मार्च 1952ची ती रात्र. लॉस एंजलिसमध्ये एक कार्यक्रम सुरू होता. भारत आणि अमेरिकेच्या मैत्रीवर भाषण होते. व्यासपीठावर योगानंद उभे होते. ते भारताची महिमा गात होते, प्रेमाची वाणी बोलत होते. अचानक एक लांब शांत श्वास आणि ते तिथेच उभे राहून आपली चेतना परत खेचून घेतात. कोणतीही धडपड नाही, कोणतीही वेदना नाही, केवळ एक दिव्य शांतता. प्रेक्षक थक्क झाले. शरीर तिथेच होते, पण त्याची चमक तशीच राहिली. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होते, डोळे अर्धवट मिटलेले होते आणि असे वाटत होते जणू ते अजूनही बोलत आहेत, मी इथेच आहे, मी कुठेही गेलो नाही. मृत्यूचं असं दृश्य तुम्ही कल्पना करू शकता का? प्राचीन योगशास्त्र म्हणतात, प्राण शरीराला आपोआप सोडत नाहीत, त्यांना बाहेर काढले जाते. आणि हे काम कोणतीही सामान्य प्रक्रिया नाही, तर एक सूक्ष्म कला आहे, एक साधना आहे, जी योगी अनेक वर्ष साधना करून प्राप्त करतो. सामान्य मनुष्य जेव्हा मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा तो भयभीत होतो. त्याच्या शरीरावरची पकड इतकी घट्ट असते की प्राण धडपडत बाहेर येतात. पण योगी तर तो तर मृत्यूला आमंत्रणासारखं पाहतो. त्याला माहीत असते की कधी, कसे आणि कुठून प्राण बाहेर काढायचे आहेत. मनुष्याच्या शरीरात प्राणवायू 5 रूपांनी कार्य करतो: प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान. यांचे केंद्र वेगवेगळ्या ठिकाणी असते. पण जेव्हा योगी मृत्यूची तयारी करतो तेव्हा तो या पाचही प्राणांना एकाच दिशेने केंद्रित करतो, सहस्त्राराकडे. सहस्त्रार म्हणजे डोक्याच्या मध्यभागी असलेले ते दिव्य द्वार, ज्याला शास्त्रांनी ब्रह्मरंध्र म्हटलंय. ब्रह्मरंध्रातून प्राण बाहेर काढणे याचा अर्थ आहे मृत्यूला मुक्त अवस्थेत स्वीकारणे. आणि यासाठी आवश्यक आहे की आयुष्यभर साधना असावी, ध्यान असावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीर आणि मनावर अधिकार असावा. कारण प्राण एक चंचल शक्ती आहे, ती तिथे जाईल जिथे मन स्थिर राहील. लक्षात घ्या, जेव्हा कोणी रागात मरते तेव्हा प्राण नाभीतून किंवा हृदयाच्या खालून बाहेर पडतो, ज्यामुळे पुनर्जन्म अशांत किंवा वेदनादायक होतो. पण जो शांतीत मरतो तो प्राण वर घेऊन जाऊन ब्रह्मरंध्रातून बाहेर काढतो. हीच महासमाधी आहे. योगानंदजींनी यांच्या जीवनात याच पद्धतीचा अभ्यास केला. त्यांच्या जीवनाच्या अखेरच्या वर्षांमध्ये ते सतत आपले ध्यान सहस्त्रारावर केंद्रित करत ठेवत होते. ते आपल्या शिष्यांना सांगायचे, तुमच्या प्राणाला ओळखा, त्याला अनुभवा. मृत्यू एक दुःख नाही जर तुम्ही जीवन खोलवर जगले असेल तर. प्राचीन योगग्रंथ जसे हठयोग प्रदीपिका, शिवसंहिता आणि पतंजली योगसूत्र यामध्ये असे संकेत मिळतात की साधकासाठी मृत्यूचा क्षण उत्सव बनू शकतो जर त्याने आपल्या प्राणाला आपल्या अधीन केला असेल तर. पण ही कोणतीही बाह्य प्रक्रिया नाही, ही आंतरिक जागरूकता आहे. श्वासाच्या प्रत्येक गतीमध्ये जागरूकता पाहिजे, प्रत्येक विचारावर नियंत्रण पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूआधी मृत्यूची चव पाहिजे, ध्यानात, शांततेत, समाधीत.
योगानंदजींचा मृत्यू केवळ शरीर सोडणे नव्हतं, ती एक प्रक्रिया होती, एक सुनियोजित निरोप, एका दिव्य विज्ञानाचा प्रयोग. जेव्हा त्यांनी प्राण काढले, तेव्हा त्यांचे शरीर तसेच राहिले जसे कुणी ध्यानात बसले असावे. ना उष्णता, ना थंडी, ना विघटन. वैज्ञानिक शांत झाले, शिष्य विस्मित झाले आणि आत्मा मुक्त झाली.
7 मार्च 1952, लॉस एंजलिसची एक थंड संध्याकाळ होती. परमहंस योगानंद एका आध्यात्मिक समारंभात आमंत्रित होते, जिथे भारत आणि अमेरिकेच्या सांस्कृतिक एकतेवर त्यांचे भाषण होणार होते. कार्यक्रम आपल्या पूर्ण वैभवात होता. व्यासपीठावर फुलांची सजावट होती, शांततेचे वातावरण होते आणि योगानंदजींचे मुखमंडल दिव्य तेजाने उजळले होते. ते माईक समोर आले, श्रोते शांत झाले. त्यांनी बोलायला सुरुवात केली. भारताची महिमा, तिच्या आत्मिक परंपरा, रामकृष्ण, विवेकानंद आणि मग ते बोलले, "मी भारत आणि अमेरिका या दोघांवर प्रेम करतो." हे शब्द जणू ब्रह्मदेवाच्या कुशीत घुमले आणि त्याच क्षणी त्यांनी एक लांब श्वास घेतला आणि शांततेत विलीन झाले. कोणतीही हालचाल नाही, कोणतीही वेदना नाही, कोणताही संघर्ष नाही, फक्त एक पूर्णविराम. श्रोत्यांना शंका आली, शिष्य धावले, पण तिथे होते फक्त एक शांत शरीर आणि एक अद्भुत हास्य. ते हास्य एखाद्या दिव्य अनुभवाचा पुरावा होते. शरीर स्थिर होते, जणू कोणी वेळ थांबवला असेल. डोळे अर्धवट मिटलेले, चेहरा चमकणारा, जणू कोणी ध्यानाच्या खोलीत नुकताच उतरला असेल. त्यांचे शरीर फॉरेस्ट लॉन मेमोरियल पार्कमध्ये ठेवण्यात आले आणि इथूनच ती घटना सुरू होते, जी विज्ञानालाही शांत करून गेली. त्यांच्या मृत्यूच्या 20 दिवसांनंतरही त्यांच्या शरीरात कोणतेही विघटन झाले नाही. त्वचा ताजीतवानी राहिली, कोणताही दुर्गंध नाही, कोणताही बदल नाही, मृतदेह नाही, तर असे वाटत होते जणू एखादा ध्यानस्थ साधू शांतीत बसला असेल. फॉरेस्ट लॉनच्या निर्देशकाने लिखित स्वरूपात प्रमाणित केले, 20 दिवसांनंतरही त्यांच्या चेहऱ्यावर तीच चमक आहे. शरीर सामान्य तापमानावर आहे. कोणताही डाग, कोणताही रक्तस्राव, कोणतीही स्नायू शिथिलता नाही. हे काय होते? हा योगानंदजींचा चमत्कार होता का? नाही. ते स्वतः म्हणायचे, "मी काहीही नाही, मी केवळ ईश्वराच्या इच्छेत विलीन झालेला एक कण आहे." पण सत्य हे आहे की त्यांनी मृत्यूला स्वतः निवडले होते आणि ब्रह्मरंध्रातून प्राण काढून त्या शरीराला एक मंदिर बनवले होते. महासमाधी हा शब्द केवळ ग्रंथांमध्ये नाही, तो साक्षात झाला जेव्हा कोणताही सिद्ध पुरुष आपली चेतना पूर्णपणे खेचून शरीरातून बाहेर नेतो. तो ना जन्मात बांधलेला असतो, ना पुनर्जन्मात. योगानंदजींनी केवळ महासमाधीची घोषणा केली नव्हती, तर ती दाखवूनही दिली. त्यांचा मृत्यू कोणतेही दुःख नाही, कोणताही वियोग नाही, तो एक महोत्सव होता, एका आत्म्याचे निर्वाण, ज्यांनी या पृथ्वीवर आपली कर्तव्य पूर्ण केली होती. विज्ञान आणि चेतना, एक अदृश्य संबंध. आता प्रश्न हा आहे की असे फक्त योगानंदजीच करू शकले का? हे फक्त संतांसाठीच शक्य आहे की याचा काही वैज्ञानिक आधारही आहे, जो आपण समजू शकतो?
जेव्हा वैज्ञानिकांनी परमहंस योगानंद यांच्या शरीराची तपासणी केली, तेव्हा ते थक्क झाले. शरीराची ती अवस्था मृत्यूच्या 20 दिवसांनंतरही अशी होती जसे कोणी ध्यानात बसले असेल. त्वचेत कोणतीही सड नव्हती, स्नायूंमध्ये कोणतीही शिथिलता नव्हती, तापमान सामान्य होते, रंग गुलाबी आणि चेहरा त्याच प्रकारे चमकत होता. फॉरेस्ट लॉन मेमोरियल पार्कचे वरिष्ठ संचालक हेरिटी राऊलींनी जो अहवाल जारी केला, तो आजही अमेरिकन मृत्यूविज्ञानात एक रहस्यमय दस्तऐवज म्हणून पाहिला जातो. त्यांनी लिहिले की त्यांच्या पार्थिव शरीरात विघटनाची कोणतीही प्रक्रिया सुरू झाली नाही, कोणतेही कठोर केमिकल वापरले नाही, तरीही शरीरात पूर्ण ताजेपणा कायम राहिला. ही घटना वैद्यकीय विज्ञानाच्या प्रत्येक नियमाला आव्हान देते, जो म्हणतो की मृत्यूच्या 24 तासांच्या आतच शरीरात रासायनिक प्रक्रिया सुरू होते. रक्त गोठणे, त्वचेची आर्द्रता कमी होणे, पचन प्रणालीची सळ इत्यादी. पण योगानंदजींचे शरीर काळाच्या पलीकडचे होते. आता प्रश्न उद्भवतो, हा चमत्कार होता का? परमहंस योगानंदजींनी स्वतःला कधीही चमत्कारी म्हटले नाही. त्यांनी नेहमीच सांगितले, ध्यान, प्राणायाम आणि ईश्वराप्रती समर्पण यातून मनुष्य काहीही करू शकतो. त्यांनी हेही सांगितले होते की जर मनुष्याची चेतना पूर्णपणे शरीराच्या वर उठली, तर शरीर स्वतःच दिव्य होते. खरं तर योगानंदजींचा मृत्यू एक जैविक घटना नव्हती, तो एक चेतन निर्णय होता. त्यांचे शरीर त्या दिव्य ऊर्जेने व्यापले होते, ज्याला विज्ञान आजही सस्पेंडेड ॲनिमेशन म्हणून समजू शकले नाही. पण जे योग साधक आहेत त्यांना माहीत आहे की ही ती स्थिती आहे जिथे प्राण स्थिर होतात, शरीरातील हालचाल थांबते, पण चेतना पूर्णपणे जागरूक राहते. योगानंदजींनी त्यांच्या जीवनात प्राण आणि शरीराचा संबंध अशा प्रकारे साधला होता की मृत्यूही त्यांच्या आज्ञेने आला आणि म्हणूनच त्यांचे शरीर सोडल्यानंतरही प्राणाचा एक अंश तिथे विराजमान राहिला, ज्याला आपण सामान्य शब्दात ऊर्जा किंवा शक्ती म्हणतो. पण खरं तर ती जिवंत आत्मचेतना होती. अशी स्थिती कोणताही चमत्कार नसते, ही त्या अभ्यासाची पराकाष्ठा असते जिथे वर्षांची साधना, मौन, संयम आणि प्रेम सर्व एक होऊन शरीराला दिव्यतेत बदलतात, जिथे देह पंचतत्व नाही तर ब्रह्मतत्वाने भरले जाते. हे सर्व केवळ कथा नाहीत, आज विज्ञानाचे डोळे उघडत आहेत. आता वैज्ञानिकही हे मानू लागले आहेत की कॉन्शियसनेस हे मेंदूचे उत्पादन नाही, तर एक स्वतंत्र सत्ता आहे आणि जेव्हा चेतना जागे होते तेव्हा शरीर काळाच्या पलीकडे जाते. मृत्यूवर विजय, साधना आणि जागरूकता. तर काय आता आपण हे मानू शकतो की मृत्यूलाही सिद्ध केले जाऊ शकते? परमहंस योगानंदजींनी केवळ मृत्यूला सिद्ध केले नाही, तर हेही दाखवून दिले की आत्मा अमर आहे आणि मृत्यू केवळ एक परिवर्तन आहे, जसे पाणी वाफ बनते पण पाण्याचे अस्तित्व कायम राहते. आता प्रश्न हा आहे की एखादा सामान्य मनुष्यही मृत्यूचा असा अनुभव घेऊ शकतो का?
हे फक्त योग्यासाठी शक्य आहे की आपणही त्या दिशेने प्रवास करू शकतो? या प्रश्नातच साधनेची सुरुवात आहे. मृत्यूबद्दल जी भीती आत आहे, ती केवळ अज्ञानाचा परिणाम आहे. ज्या क्षणी तुम्ही मृत्यूला समजू लागता, त्याच क्षणी भीती सुटायला लागते आणि मग हळूहळू मृत्यू साधना बनते.
मृत्यूच्या वेळी प्राण कसे बाहेर काढायचे हा कोणताही अचानक केलेला प्रयत्न नाही. ही तर आयुष्यभर चालणारी एक साधना आहे, एक तयारी आहे, एक जागरूकतेची प्रक्रिया आहे, जी दररोज प्रत्येक श्वासात विकसित होते. जेव्हा तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी या विचाराने डोळे मिटता की मी शरीर नाही, जेव्हा प्रत्येक सकाळी या भावनेसह उठता की मी एक आत्मा आहे जी या देहात कार्य करत आहे, तेव्हा तुम्ही मृत्यूच्या चेतनेशी मैत्री करायला सुरुवात करता. तेव्हा मृत्यू एक अनोळखी राहत नाही. योगिक विज्ञान म्हणते की जेव्हा मन, प्राण आणि आत्मा हे तिघे एका सरळ रेषेत येतात, तेव्हा मृत्यू एक आनंददायक विसर्जन बनतो. साधकाला हा अभ्यास करावा लागतो की प्राणाला शरीरात कसे अनुभवावे, त्याची दिशा कशी बदलावी आणि त्याला सहस्राराकडे कसे न्यावे. प्रत्येक ध्यानाचा वास्तविक उद्देशही हाच आहे, प्राणाला वर उचलणे आणि त्याला त्या दारापर्यंत पोहोचवणे जिथे आत्मा स्वतंत्र होते. ध्यानाच्या खोलीत जेव्हा कोणी प्रवेश करतो, तेव्हा तो मृत्यूचा पूर्व अभ्यास करत असतो. तिथे श्वास मंद होतो, विचार थांबतात आणि चेतना डोक्याच्या मध्यभागी केंद्रित होते. परमहंस योगानंदजींनी हेच सिद्ध केले. ते म्हणायचे, मृत्यूच्या क्षणाला ध्यानासारखे जगा. जेव्हा प्राण शरीरातून बाहेर पडतील, तेव्हा ते प्रेमाने, शांततेने आणि पूर्ण जागरूकतेने बाहेर पडतील. पण हे सर्व जीवनातच शक्य आहे. जेव्हा जीवनातच तुम्ही शांती आणू शकत नाही, तेव्हा मृत्यूमध्ये ती शांती कशी येईल? म्हणूनच मृत्यूच्या तयारीचा अर्थ आहे आत्ता या क्षणापासून जगण्याची शैली बदलणे, जीवनाला ध्यानात बदलणे. साधकांसाठी काही अभ्यास प्राचीन ग्रंथांमध्ये सुचवले आहेत, जसे की प्राणायामाद्वारे प्राणाची गती अनुभवणे, सोहमच्या भावनेने श्वासात आत्म्याला पाहणे आणि शांततेत बसून मृत्यूचा अभ्यास करणे. मृत्यूचा अभ्यास? हो, मृत्यूचा अभ्यास. जसे कोणी पोहायला शिकतो, तसेच साधक मृत्यूमध्ये उतरण्याची कला शिकतो. हळूहळू प्रेमपूर्वक तो वारंवार स्वतःला शरीरापासून वेगळे पाहतो. तो जाणतो की हे डोळे, हे हात, हे हृदय, हे सर्व केवळ वाहने आहेत. मी यांचा चालक आहे. आणि जेव्हा ही अनुभूती कायमस्वरूपी होते, तेव्हा मृत्यू एक उत्सव बनतो. जसे कोणी पूर्ण संगीत ऐकल्यानंतर शांततेत बसून जातो, तसेच मृत्यू येतो आणि तुम्ही हसून त्याला म्हणता, स्वागत आहे. अंतिम संदेश, अमरत्वाचा अनुभव. पण इथे सर्वात मोठा प्रश्न हा आहे की आपण या मार्गावर चालू शकतो का? योगानंदजींसारखे नाही, पण आपल्या स्तरावर नक्कीच. सुरुवात छोटी असू शकते, पण ती योग्य दिशेने असावी. प्रत्येक साधक आपल्या स्तरावरून सुरुवात करतो, एका श्वासातून, एका शांत क्षणातून, एका छोट्याशा अभ्यासातून. आता वेळ आली आहे त्या खोलीत उतरण्याची, जिथे मृत्यू केवळ एक सिद्धांत नाही, तर आत्म्याच्या स्वातंत्र्याचे द्वार बनतो. योगानंदजी आजही जिवंत आहेत, ना शरीरात ना मृत्यूत, तर चेतनेच्या त्या शाश्वत स्वरूपात जिथे आत्मा कधी मरत नाही. ते कोणती स्मृती नाहीत, ते एक जिवंत अनुभव आहेत.
जो साधक खोलीत उतरतो, ध्यानात बुडतो, प्राणाची गती ऐकतो, तिथे कुठेतरी आतून योगानंद बोलून उठतात, शांततेत, मौनात. त्यांचा अंतिम संदेश होता की जेव्हा मी जाईन तेव्हाही मी तुमच्या आत असेन. मृत्यू माझा अंत नाही, तर माझा विस्तार असेन. 7 मार्च 1952ची ती रात्र एक घटना नव्हती, ती एक उद्घोषणा होती की आत्मा अमर आहे आणि मृत्यू केवळ देहाचे परिवर्तन आहे. त्यांनी आपले शरीर सोडून हे सिद्ध केले की आत्मा कोणत्याही सीमेत बांधलेली नाही. त्यांनी दाखवून दिले की जेव्हा चेतना पूर्ण होते तेव्हा देहही एक मंदिर बनतो आणि मृत्यू एक प्रभात. ते गेले नाहीत, ते विलीन झाले ब्रह्माच्या त्या कुशीत जिथून प्रत्येक आत्मा येते आणि जिथे ती परतते. त्यांचे जीवन एक दिवा होता आणि त्यांची मृत्यू एक सूर्योदय. त्यांनी कोणताही ग्रंथ मागे ठेवला नाही. त्यांनी एक ऊर्जा सोडली, एक वाणी, जी आजही ध्यान करणाऱ्यांच्या हृदयात घुमते. परमहंस योगानंद केवळ एक गुरु नव्हते, ते मृत्यूच्या पलीकडचे दूत होते. त्यांचे शरीर आता नाही, पण त्यांचा स्पर्श आजही साधकांना आतून स्पर्श करतो. त्यांच्या आत्म्याने जो मार्ग दाखवला तो आजही खुला आहे, त्या प्रत्येकासाठी जो जाणून घेऊ इच्छितो की मृत्यू काय आहे आणि मुक्ती कशी मिळवता येते. ते आपल्याला हे शिकवून गेले की जीवनाचे अंतिम उद्दिष्ट मृत्यूपासून वाचणे नाही, तर मृत्यूला प्रेमपूर्वक स्वीकारणे आहे. आणि जो मृत्यूला प्रेमाने स्वीकारतो तोच खऱ्या अर्थाने मरत नाही, तो अमर होतो. आता जेव्हा तुम्ही हा प्रवास ऐकला आहेत तेव्हा एक शांत प्रश्न आतून उद्भवतो. काय तुम्हीही त्या मार्गावर चालू इच्छिता? काय तुम्ही जीवनाला इतके जागरूक आणि सुंदर बनवू शकता की मृत्यू एक उत्सव बनेल? जर हो, तर योगानंद तुमच्या सोबत आहेत, प्रत्येक ध्यानात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक शांततेत. बस आता डोळे मिटा आणि आत ऐका ते मौन जे म्हणते की तुम्ही केवळ देह नाही, तुम्ही तीच आत्मा आहात जी कधी जन्माला आली नाही आणि कधी मरणार नाही. शेवटी मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की जर तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीशीही नवीन माहिती शिकायला मिळाली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.